माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांना नमस्कार. आज मी मखाणे, पोहे, रवा यांची बर्फी दाखवणार आहे. मखाणे, पोहे, रवा हे थोडेसे हलके भाजून त्यांची पावडर करून त्याची बर्फी तयार करणार आहे. त्याच्याकरता काय काय साहित्य लागतंय ते आपण पाहूया. ही वाटी प्रमाण धरून मी ह्या 2 वाट्या मखाणे घेतलेले आहे, 1 वाटी पोहे घेतलेले आहे, बारीक रवा आहे, साजूक तूप आहे, मिल्क पावडर आहे, पिस्त्याचे काप आहे, काजू बदामाचे काप आहे, साईसकट हे दूध घेतलेलं आहे आणि पिठी साखर आहे. आता आपले मखाणे हलके असे भाजून झालेले आहेत. आता ते काढून मी पोहे भाजायला घेते. आता आपले पोहे सुद्धा भाजून झालेले आहेत, हलके भाजून झालेले आहेत. आता आपण रवा भाजायला घेऊया. आता आपला रवा पण हलका भाजून झालेला आहे, तो मी काढून ठेवते. आणि आता आपण मखाणे, पोहे आणि रवा थोडंसं मिक्सरवर बारीक करून घेऊया आणि मग बर्फी तयार करायला घेऊया. आता आपले मखाणे, पोहे आणि रवा थोडंसं मिक्सरवर बारीक करून झालं आहे. आता मी मगाशी जे घेतलं होतं दूध पातेलीमध्ये ते आता उकळायला ठेवलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी पिठी साखर घालून घेते आहे आणि चांगलं हे मिश्रण ढवळून घेते आहे. असा पाकासारखं असं घट्ट हे झालं पाहिजे. ह्याच्यातच मी एक चमचाभर तूप घालून ते मिश्रण चांगलं ढवळून घेणार आहे. तुपामुळे एक छान असा स्वाद येतो. ह्यातच मी दुधामध्ये केशर भिजत घातलं आहे आणि ते मी ह्या दुधात घालते आहे. हे केशर ऑप्शनल आहे.
हे मिश्रण थोडंसं असं दाटसर होऊ दे, मग आपण त्याच्यात हळूहळू पीठ घालूया. त्या पिठाची गोळी होता कामा नये, गुठळ्या होता कामा नये, त्यामुळे ढवळून लगेच घ्यायचं आहे. हा दूध आणि साखरेचा पाक आता घट्ट झाला आहे, असा गोळीबंद झाला आहे. त्यातच मी आता वेलची पावडर घालत आहे आणि ह्यात मी आता हळूहळू ते पीठ सोडत आहे. ते लगेच ढवळायला पाहिजे आणि खाली लागायला नको. आणि ह्या मिश्रणातच मी मिल्क पावडर पण घातलेली आहे. आता हे चांगलं ढवळून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचं. खाली गुठळी होता कामा नये, लागता कामा नये. खाली ताटलीला थोडंसं तूप लावून असं ग्रीस करून घेतलं मी आणि त्याच्यावर हे मिश्रण टाकलं आहे आणि थापलं आहे आणि त्याच्यावरच पिस्त्याचे, काजूचे, बदामाचे काप लावून ठेवले आहेत. आता थोडंसं गार झाल्यावर आपण ह्याच्या वड्या पाडू. आपण वड्या कट करूया आणि मग छान ही अशी शानदार बर्फी तयार झालेली आहे आणि खायला घेऊया. आपली मखाणे, पोहे आणि रवा यांची शानदार बर्फी तयार आहे. आपली किती सुरेख बर्फी तयार झाली आहे. त्याच्यावर मस्त आपण काजू, बदाम, पिस्ते यांनी गार्निशिंग केलेलं आहे. शानदार बर्फी तयार झाली आहे. या बर्फीचा व्हिडिओ आवडल्यास त्याला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.